देशाचं संरक्षण करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच सक्षम नेतृत्व आहेत. प्रधानमंत्री आवास योजना, शेतकरी सन्मान निधी योजना, मुद्रा योजना, उज्ज्वला गॅस योजना, रस्ते विकास योजना, जलयुक्त शिवार यामधून राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये विकासाचं एक नवं पर्व सुरू झालंय. पारदर्शक कारभार करून महागाई कमी करण्याचं काम करून सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या माध्यमातून झाल्याचं प्रतिपादन खासदार दिलीप गांधी यांनी केलंय. पाथर्डी येथील अजंठा चौकामध्ये आदर्श संसदपटू म्हणून पुरस्कार मिळाल्याबद्दल खासदार दिलीप गांधी यांचा गौरव भारतीय जनता पार्टी आणि गौरव समितीच्या वतीनं शनिवारी करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपाचे शहराध्यक्ष अभय भंडारी होते. नगराध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे, ज्येष्ठ नेते अशोक गर्जे, भाजपाचे तालुकाध्यक्ष माणिक खेडकर, सोमनाथ खेडकर, विजय मंडलेचा, अशोक चोरमले, नगरसेविका मंगल कोकाटे, अनिल बोरुडे, मनीषा घुले, दिनकर पालवे, उत्तम गर्जे, अशोक मंत्री, सुभाष केकान, बाळासाहेब ढाकणे, सोनू सारूक यांची उपस्थिती होती. तर अशोक गर्जे यांनी प्रास्ताविक करून आपली भावना व्यक्त केली.
मोदी आपलं म्हणजे आपले मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा ह्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अत्यंत एक चांगल्या प्रकारे एक अगदी सरकार चालवलेले आहे आणि अत्यंत एक आपले लोक एक सामान्य लोकांचं सरकार आहे. आज आपण पाहिलं असेल त्या जलसंधारणाकरता आपल्या ज्या आपल्या आपल्या ज्या मुंडे साहेबांच्या आमच्या ज्या कन्या आहेत पंकजाताई मुंडे यांनी सर्वात जास्त झुकता माप आपल्या पाथर्डी तालुक्याला दिले. त्यांना त्यांना माहिती आहे त्या पाथर्डी तालुक्यावर मुंडे साहेबांचं फार प्रेम होतं, कारण त्या पाथर्डीला ते मावशी समजायचे. त्याच्यामुळे जवळजवळ त्या तालुक्यामध्ये जलसंधारणाचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढा निधी मिळाला नाही तेवढ्या त्या आपल्या ह्या पाथर्डी तालुक्याला त्यांनी झुकतं माप दिलेलं आहे. आणि माननीय पंकजाताई यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये पंचवीस पंधराचे सुद्धा अनेक ग्रामपंचायतीचा निधी देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे एक अगदी एक चांगलं सरकार हे आपल्याला आपल्या देशाला मिळालेलं आहे. एक आपल्या देशातलं सरकार सुद्धा एक चांगलं आहे. आणि आपले देवेंद्र फडणवीस त्यांनी पाहिले की आमच्या आता दिलीप शेठ गांधी एकोणीसशे नव्याण्णव सालापासून ते खासदार आहेत आणि नव्याण्णव सालापासून त्यांनी अगदी लोकांचा खासदार निधी काय असतो हे त्यांनी लोकांना दाखवून दिलेलं आहे. आज आता आम्ही भारतवाडीमध्ये गेलो होतो, तिथं जायला रस्ता सुद्धा नव्हता, त्या रस्त्याला सुद्धा त्यांनी निधी दिला आणि त्या गावात सुद्धा आज आम्हाला तिथं जाता आलं. त्या भारतवाडीला सुद्धा त्यांनी एक सात लाख सात लाख रुपये मंजूर केले आणि या सर्व तिथं आज एक चांगली सभा झाली, त्याच्यामुळे सुद्धा आम्हाला इथं उशीर झालेला आहे. परत एकदा मी खासदार साहेबांचं त्यांना आता जवळजवळ भाजपचं तिकीट जवळजवळ त्यांना जाहीर झालेलं आहे, त्याच्यामध्ये त्याच्याबद्दल कोणाची मनात आता शंका नाही आणि त्यांना आपण सुद्धा प्रचंड जास्तीत जास्त मतदाने ते निवडून येतील त्या याच्याबद्दल कसलीच शंका राहिली नाही.
की पंतप्रधान नरेंद्रभाई यांच्या नेतृत्वाखाली अतिशय वेगानं या देशाचा विकास होतोय, गावांचा विकास होतोय, गाव बदलतंय, शहर बदलतंय, राज्य बदलतंय, सर्वदूर कामं चालू आहे.
प्रत्येक ठिकाणी एक आत्मविश्वासाने लोक काम करतायत. आज एकोणीस हजार आठशे पासष्ट कोटी रुपयाचे रस्ते नॅशनल हायवे तयार होत काम सुरू झालं. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना ज्या पद्धतीचे विषय केले, या जनधन अकाउंट त्यांनी झिरो बॅलन्स मध्ये उघडायचे सांगितले, लोकांमधला आत्मविश्वास जागृत केला, जनधनच्या माध्यमातून केला. आणि त्यात एकीकडे मुद्रा बँक आणली, दुसरीकडे स्किल इंडियाची निर्मिती केली. बत्तीसशे कोर्सेस आहेत. किती? बत्तीसशे. लोकांना माहिती पण नाही किती कोर्सेस आहेत. बत्तीसशे. शिवणकामाचा कोर्स असेल, ब्युटी पार्लरचा कोर्स असेल, मोटर रिपेअरचा असेल, स्कूटर रिपेअरचा असेल, <clears throat> मिक्सर रिपेअरचा असेल, असे कोर्सेस करा तीन महिन्याचे, सहा महिन्याचे, बारा महिन्याचे. आणि बिगर जामीनचं, बिगर तारणाचे पाच हजारापासून दहा लाख रुपयापर्यंत कर्ज दिलं. आणि इकडे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी पण अण्णासाहेब पाटील नावाने त्यांनी योजना बारा टक्के व्याजाच्या सबसिडीचा उपयोग सुरू केला. आता जे हुशार आहेत आणि ज्यांनी दहा लाख रुपये मुद्रामधून कर्ज घेतलं आणि दुसरीकडे त्यांनी कदमचा अर्ज भरून नुसता दिला तरी त्याला मोफत दहा लाख रुपये वापरले. काय द्यावं? एकीकडे अशा पद्धतीचा विषय केला आणि मुलीला तर महिलांसाठी तिच्या जन्मापासून तर तिच्या लग्नापर्यंतची व्यवस्था केली. अशा सगळ्या कितीतरी योजना मला तुम्हाला सांगता येईल बंधूंनो. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे कारखान्यालाही दिले. ज्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी शेतात ऊस घातला होता त्याच्याच अकाउंटला दिले. आता सगळ्या बियाण्याचे ह्याचे पैसे डायरेक्टली दिले त्यांनी. प्रत्येक क्षेत्रामध्ये अशा पद्धतीचा विषय त्यांनी केला. आता हाऊसिंगच्या साठी एक लाख चाळीस हजार, अठरा हजार त्याचं योगदान आणि बारा हजारचं शौचालय, एक लाख सत्तर हजार शहरात राहणाऱ्या मध्यमवर्गीयासाठी सुद्धा त्यांनी फ्लॅट घेतला, दोन लाख सदुसष्ट हजाराची त्याला सबसिडी दिली. सर्व समाजाच्या सर्वांगीण विकासाचा विचार त्यांनी केला. अल्पसंख्याकासाठी सेपरेट मंत्रालय केलं, मोठी तरतूद केली. अल्पसंख्यामध्ये जैनांना पण टाकून दिलं. मागच्या सरकारचे शेवटचे ते प्रसंग होता त्याच्यात त्यांनी टाकलं.
राहुल कारखेले यांनी सूत्रसंचालन केलं तर अशोक चोरमले यांनी सर्वांचे आभार मानले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.